रामकृष्ण हरी, जय जय विठू माऊली. दत्तगुरूंचे खूप सुंदर असे गीत. ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर सामोरी बसले. ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर सामोरी बसले. मला हे दत्तगुरु दिसले. मला हे दत्तगुरु दिसले. माय उभी ही गाय होऊनी, पुढे वासरू पाये वळुनी. माय उभी ही गाय होऊनी, पुढे वासरू पाये वळुनी. कृतज्ञतेचे श्वान बिचारे पायावर झुकले. कृतज्ञतेचे श्वान बिचारे पायावर झुकले. मला हे दत्तगुरु दिसले. मला हे दत्तगुरु दिसले. ब्रह्म विष्णू आणि महेश्वर सामोरी बसले. ब्रह्म विष्णू आणि महेश्वर सामोरी बसले. मला हे दत्तगुरु दिसले. मला हे दत्तगुरु दिसले. चरण शुभंकर फिरता तुमचे, मंदिर बन बनले उभ्या घराचे. चरण शुभंकर फिरता तुमचे, मंदिर बनले उभ्या घरांचे. घुमटामधुनी हृदय पाखरू स्वानंदे फिरले. घुमटामधुनी हृदय पाखरू स्वानंद फिरले. मला हे दत्तगुरु दिसले. मला हे दत्तगुरु दिसले. ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर सामोरी बसले. ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर सामोरी बसले. मला हे दत्तगुरु दिसले. मला हे दत्तगुरु दिसले. तुम्हीच केली सारी किमया, कृतार्थ झाली माझी काया. तुम्हीच केली सारी किमया, कृतार्थ झाली माझी काया. तुमच्या हाती माझ्या भोवती औदुंबर वसले. तुमच्या हाती माझ्या भोवती औदुंबर वसले. मला हे दत्तगुरु दिसले. मला हे दत्तगुरु दिसले. ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर सामोरी बसले. ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर सामोरे बसले. मला हे दत्तगुरु दिसले. मला हे दत्तगुरु दिसले. धन्यवाद.